श्रीराम. आता आपण एकशे बत्तीसावा श्लोक बघूया. विचारूनी बोले विवंचूनी चाले, तयाचे निसंतप्त तेही निवाले. बरे शोधल्या वीण बोलो नको हो, जनी चालणे शुद्ध नेमस्त राहो. श्रीराम. बोलण्यातून आपण अनेक शत्रू निर्माण करीत असतो. आपल्याकडे आलेला मनुष्य शांत होऊन गेला पाहिजे, त्याला भडकवून देऊ नये. आपण लोकांमुळे उद्विग्न होऊ नये आणि आपल्या बोलण्याने लोकांना उद्विग्न करू नये. समर्थ सांगतात, सत्याचा शोध घेतल्याशिवाय बोलू नये. बोलताना संयम, विवेक, विचार हा हवा. स्वतः चिंतन करून मगच बोलावे. जेवढे विचारपूर्वक बोलू तेवढे सत्याच्या जवळ जाऊ. त्याचे वागणे शुद्ध शिस्तबद्ध असते, त्याचे जीवन शुद्ध सात्विक होते. समर्थांचा दुसरा आदेश संताप शमनासाठी, विवंचुनी चालण्यासाठी, विवेकपूर्ण वागण्याचा, कृती करण्यापूर्वी पूर्णपणे सावध राहण्याचा आहे. पश्चाताप होईल असे काही घडू नये याची काळजी घेणे. विवंचुनी चाले या आदेशाला जनी चालणे नेमस्त राहो अशी पुस्ती जोडली आहे. व्रते वैकल्ये, पूजापाठ, सोवळे ओवळे, खाण्यापिण्याच्या संबंधी नियम, कंजूसपणा व उधळपट्टी, वेशभूषा, आदरातिथ्य, विषयसेवन या सर्व प्रकरणात माणसाने नेमस्तपणा धरावा. वागणे शुद्ध, निर्मळ, सदाचारी असावे. जय जय रघुवीर समर्थ.